S S C M T S भरती दोन हजार चोवीस तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, मागे जागांची देखील त्यामध्ये मित्रांनो वाढ झालेली आहे. ओके, ही परीक्षा तुमची ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये मित्रांनो होणार आहे. याची संभाव्य तारीख आहे तुमची पाच ऑक्टोबर पासून मित्रांनो या एक्झाम तुमच्या व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारणतः आजपासून तीस दिवस प्रत्येक विद्यार्थ्याला परीक्षेसाठी भेटतायत. मग या तीस दिवसामध्ये आपण कोणते टॉपिक वाचले पाहिजेत, काय वाचले पाहिजे, आपली अभ्यासाची रणनीती नेमकी या तीस दिवसामध्ये कशी असली पाहिजे, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो देणार आहे. बघा, आपल्याकडे S S C M T S ची मित्रांनो रेकॉर्ड फॉर्म मध्ये Ignite अकॅडमीची बॅच सुद्धा मित्रांनो, ही बॅच बद्दल मी तुम्हाला शेवटी बोलणारच आहे. पण बघा, ज्यांना घ्यायचं असेल तर आज मित्रांनो बघा शिक्षक दिन आणि गणेश चतुर्थी निमित्त या सगळ्या कोर्स बघा इग्नाइटचे सर्व कोर्सवरती पंचवीस टक्के डिस्काउंट सुरू आहे. म्हणजे चांगली बातमी तुम्हाला अगोदर सांगणं मित्रांनो संयुक्त के, त्यामुळे लक्षात ठेवा ज्यांना जर मित्रांनो इग्नाइटचा कोणताही कोर्स घ्यायचा असेल तर हा कुपन कोड वापरा. बघा तुम्ही T E A C H बघा T S H twenty five हा कुपन कोड जर मित्रांनो पेमेंट करताना तुम्ही अप्लाय केला जवळपास तुम्हाला पंचवीस टक्क्याची मित्रांनो सवलत आज, उद्या आणि परवा तीन दिवस तुम्हाला मित्रांनो ही ऑफर आहे, या ऑफरचा तुम्ही फायदा घेऊ शकता. ओके, आपण बोलतोय मित्रांनो S S C M T S चा आता तीस दिवसामध्ये सर आमच्याकडून अभ्यास होईल का, आम्ही फॉर्म भरलाय सर दहावीच्या बेसवरती, माझा अभ्यास काही झाला नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचा अभ्यास आतापर्यंत किती झालेला आहे, ओके, हे महत्वाचं नाही मित्रांनो. लक्षात ठेवा, तुम्ही आतापासून परीक्षेपर्यंत कसा अभ्यास करतात हे जास्त महत्वाचं लक्षात ठेवा. कारण की मित्रांनो इथून मागे तुम्ही जर अभ्यास भरपूर केला नाही, पण आजपासून शेवटच्या महिन्यामध्ये मित्रांनो जर तुम्ही अभ्यासाची रिव्हिजन केली नाही, तुम्ही जो अभ्यास केलाय त्याला रिकॉलिंग केले नाही, जे व्हिडिओ तुम्ही बघितले ते व्हिडिओ पुन्हा पाहिले नाही बघा, आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून काहीच केलं नाही लक्षात ठेवा त्यांना सुद्धा शक्य आहे का? तर मित्रांनो लक्षात ठेवा, एक तुम्हाला सक्सेसचा फॉर्म्युला सांगतो मी. जे विद्यार्थी शेवटच्या तीस दिवसामध्ये चांगले अभ्यास करतात तेच विद्यार्थी सिलेक्ट होतात. इथून मागे तुम्ही अभ्यास काय केलाय, किती केलाय ही हे तर महत्वाचं आहेच, परंतु शेवटचे तीस दिवस हे महत्वाचे रोल प्ले करत असतात. त्यासाठी मित्रांनो या तीस दिवसामध्ये कोणते कोणते टॉपिक करायचे, काय काय करायचे ते आपण सगळं डिस्कस करू. ओके, येस, तर याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आता आपल्याला बघा पेपरसाठी वेळ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. काही मुलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील की सर आजपासून केलं तर होईल का, तर एक्झामचं माझी पाच तारखेलाच आहे, एक म्हणतो सर मला पंचेचाळीस दिवस आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येकाला ड्युरेशन तुम्हाला शिफ्ट वेगवेगळे भेटणार आहे, पण साधारणतः तीस ते चाळीस दिवस तुम्हाला शंभर टक्के पूर्ण वेळ भेटणार आहे. या याच्यामध्ये म्हणजे आपल्याला अजूनही मित्रांनो बघा आपल्याकडे टायमिंग आहे. ओके, आणि शेवटच्या महिन्यामध्ये मी तुम्हाला मगाशी बोललो बघा शिस्तीत अभ्यास करणारे मुलं पास होतात बघा. मग तुम्ही का करू शकत नाही मित्रांनो? जर तुम्ही डिसिप्लिनने मित्रांनो येत्या तीस दिवस चांगला अभ्यास केला मित्रांनो तर तुम्ही सुद्धा S S C M T S मधलं कोणतंही हवालदारचं असो किंवा तुमचं मल्टीटास्किंगचं असो कोणतंही पद तुम्ही सहज मिळवू शकता मित्रांनो. ओके, यस, त्यामध्ये बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण जरा अभ्यासक्रमाचा जर विचार केला मित्रांनो तर यामध्ये बघा तुम्हाला सेशन वन जे तुमचं होणार आहे याच्यामध्ये तुम्हाला बघा मॅथमॅटिक्सचे तुम्हाला वीस क्वेश्चन पोरांनो साठ मार्कांसाठी असणार, लक्षात ठेवा. रिझनिंगचे तुम्हाला वीस क्वेश्चन मित्रांनो साठ मार्कांसाठी असणार आहे, बरोबर. असे तुम्हाला रिझनिंग आणि मॅथ्स म्हणून चाळीस प्रश्न पेपरला असणार आहे. एकशे वीस मार्कांचा तुमचा हा सेशन वन असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटाचा टायमिंग असणार आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुम्हाला हे चाळीस क्वेश्चन मित्रांनो मॅथ्स आणि रिझनिंगचे सॉल्व्ह करायचे. मग तुमचं सेशन जे टू सुरू होतं याच्यामध्ये तुम्हाला जीके चे पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्कासाठी बघा, सेशन टू ला इंग्लिशचे क्वेश्चन पंचवीस क्वेश्चन तुम्हाला पंच्याहत्तर मार्कासाठी, म्हणजे टोटल तुम्हाला पन्नास क्वेश्चन दीडशे मार्कांसाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं. जर आपण बघितलं पन्नास क्वेश्चन तुम्हाला फोर्टी फाय मिनिट मध्ये मित्रांनो सॉल्व्ह करायचे. यासाठी तुम्ही Igniteची टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकता. आणि या सगळ्या टेस्ट सिरीज मी आपल्याला topic wise, okay, subject wise तुम्हाला बॅच मध्ये अपडेट केलेल्या आहेत. ओके, मी त्या बॅच मध्ये तुम्हाला शेवटी बोलणारच आहे बघा, पण काही महत्वाचे बघा मी तुम्हाला टॉपिक सांगणार आहे मित्रांनो. हे टॉपिक तुम्ही सगळ्या लोकांनी करा, कारण लक्षात ठेवा इंग्लिशचे बघा आता तीस दिवसामध्ये मला काय म्हणायचंय बघा, कॉम्प्रिहेन्शन थोडंसं बघून घ्या, fill in the blanks, spelling, phrases असेल बघा, सिनोनिम्स असेल बघा, अँटोनिम्स असेल बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल तुमचं, सेंटेन्स करेक्शन, एरर स्पॉटिंग, हे जे टॉपिक बघा मी सब्जेक्ट नुसार, हे इंग्लिशचे टॉपिक आहे, हे रिझनिंगचे टॉपिक आहे बरोबर, हे तुमचे मॅथचे टॉपिक आहे आणि हे जीकेचं बघा, हे मागच्या काही पाच सहा वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून मी स्वतः अनालिसिस करून मित्रांनो हे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक मी काढलेले आहेत. तर ह्या टॉपिक वरती तुम्ही सध्या मित्रांनो बघा रिव्हिजन करा आणि लक्षात ठेवा पोरांनो बघा ह्या सगळ्याच टॉपिकवर आधारित बघा संपूर्ण व्हिडिओ पोरांनो बघा तुम्हाला आपल्या या बॅच मध्ये मी दिलेले आहेत. लक्षात ठेवा ही बॅच तुम्हाला रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच अवेलेबल आहे. याच्यावरती आज पंचवीस टक्के डिस्काउंटचं ऑफर सुद्धा सुरू आहे. काही लेकरांचं म्हणणं असेल की सर मला एस एस सी पण करायची आणि रेल्वे पण करायची, तर मित्रांनो बघा मी तुम्हाला ही बॅच सजेस्ट केली बघा, रेल्वे प्लस एस एस सी अशी पूर्णपणे बॅच एक परीक्षा अनेक अशा कन्सेप्ट पूर्ण आपण ही बॅच देखील डिझाईन केली. या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स तुम्हाला, ओके, सराव टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे, पीडीएफ फॉर्मॅट नोट्स आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच होती. ओके, आता या बॅच मध्ये सर्व सेशन तुम्हाला रेकॉर्डेड अवेलेबल आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत पूर्ण या बॅच मध्ये. आणि लक्षात ठेवा ही जर बॅच तुम्ही स्पेशल जर तुमचा एमटीएस फोकस असेल तर या बॅचचा विचार करा. या बॅच मध्ये पण तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत पूर्ण गायडन्स याच्यामध्ये सराव टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे आणि सराव टेस्टच्या पूर्णपणे तुम्हाला तुमच्या टीसीएस पॅटर्न जे एसएससी कंडक्ट करत असेल त्याच पॅटर्नवर आधारित तुम्हाला सराव टेस्ट अवेलेबल आहे. आणि पीडीएफ फॉर्मॅटमध्ये नोट्स जे तुम्हाला टीचर शिकवतो त्याची नोट्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये बनवून तुम्हाला ह्या याच्यामध्ये अपलोड केली जाते. रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहे. तुम्हाला एखादी गोष्ट एक वेळा नाही समजली, तुम्ही दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चार वेळेस, पाच वेळेस एक व्हिडिओ बघू शकता. याचं सबस्क्रिप्शन तुम्हाला मित्रांनो एक वर्षापर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये असणार आहे. जर तुम्ही पुढच्या वर्षाची तयारी करत असाल, सर आम्ही आज बॅच घेतली चालेल का, तर शंभर टक्के तुम्ही आज बॅच घेऊ शकतात, कारण की हे सबस्क्रिप्शन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक वर्षापर्यंत असतं. कितीही वेळा तुम्ही ते व्हिडिओ मित्रांनो बघू शकतात. ओके, बस मी तुम्हाला बघा पुन्हा सांगतो पोरांनो. बघा आता शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला मी काही उपाय पण सांगतो पोरांनो, या उपायांवरती पण लक्ष द्या. बघा पहिली गोष्ट बघा, काळजी घ्या, चुका टाळा. एकच गोष्ट मित्रांनो बघा, वारंवार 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 चुका करू नका, इम्प्रुव्हमेंट करा. दुसरा नंबर टिप्स बघा, सुधारणा करा. एखादा क्वेश्चन चुकते बघा, त्याच्यावरती विचार करा, तो आपला का चुकतोय, त्याचा व्हिडिओ पुन्हा बघा, ती कन्सेप्ट पुन्हा समजून घ्या. ओके, आणि रेग्युलर अभ्यास करा. मी म्हणतो येत्या तीस दिवस जर मित्रांनो तुम्ही रेग्युलर अभ्यास केला तर पोस्ट काढणं खूप सोपं तुम्हाला होणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि कॉन्फिडन्स ठेवा मित्रांनो की माझ्याकडे दिवस किती याचा विचार करू नका पोरांनो, की मला आज काय करायचंय, मला उद्या करायचंय, याच्यावरती तुम्ही इम्प्लिमेंट करा, ऍक्शन घ्या मित्रांनो. ओके, तर मला वाटतं जर तुम्ही अशा रणनीतीने पोरांनो जर गेलात तर शंभर टक्के तुम्हाला मित्रांनो ह्या वर्षाची जी आपली जी जी S S C M T S ची एक्झाम आहे ही क्रॅक करणं तुम्हाला खूप सोपं होणार आहे. शेवटी पुन्हा सांगतो, ज्यांना ह्या ऑफरचा फायदा घ्यायचा ते विद्यार्थी या ऑफरचा फायदा घेऊ शकतात, कारण की शिक्षक दिन आणि गणेश चतुर्थी निमित्त Igniteच्या सर्व कोर्सवरती पंचवीस टक्के डिस्काउंटसाठी मित्रांनो हा कुपन कोड जर तुम्ही अप्लाय केला तर तुम्हाला पंचवीस टक्केचा डिस्काउंट भेटणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो काय करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती मित्रांनो कॉल करा आणि तुम्ही बॅच बद्दल, कोर्स बद्दल माहिती घेऊ शकतात. ओके, ह्या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो आपण एस एस सी, रेल्वे सगळ्या प्रकारच्या गोष्टींची तयारी करून घेत असतो, प्रत्येक प्रकारचं अपडेट तुम्हाला देत असतो. तर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रथम अपडेट तुम्हाला याच प्लॅटफॉर्मवरती अगदी मराठी भाषेमध्ये तुम्हाला मित्रांनो भेटणार आहे. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.